रावळापाणी येथे आप परिवारातर्फे हुतात्म्यांना श्रद्धांजली. तळोदा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगेत असलेल्या रावळापाणी येथे दोन मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झालेल्या शहीद हुतात्म्यांना आप परिवारातर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यावेळी आप परिवाराचे भक्तजन हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. दोन मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी रावळापाणी येथे ब्रिटिशांनी अठरा जणांवर गोळीबार केला. त्यामध्ये प्रमुख ब्रिटिश अधिकारी कॅप्टन ह्युमन हा जबाबदार होता. त्यानेच गोळीबार केला. त्यात चौदा जण ठार झाले, अर्थात ते हुतात्मे झाले. त्यांना दरवर्षी दोन मार्च रोजी आप परिवारातर्फे श्रद्धांजली वाहण्यात येते. चार मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी शिवरात्री होती. त्या दिवशी मोरवड रंजनपूर येथे आरती पूजन होते. त्या पूजनासाठी दोन मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी संत रामदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सर्व भक्तजन मोरवडकडे कूच करीत असताना बनजवळील निझरा नदीच्या पात्रात मुक्कामाला ते थांबले होते. सकाळी ब्रिटिश अधिकारी कॅप्टन ह्युमन याने भक्तजनांवर जालियनवाला बागेच्या घटनेला लाजवेल असा अमानुष गोळीबार केला. हा गोळीबार रावळापाणी येथे करण्यात आला. याची संत रामदास महाराजांना कल्पना होती. त्यात चौदा जण मृत्युमुखी पडल्याची नोंद आहे. निझरा नदीचे पाणी दोन दिवस यामुळे रक्ताळलेले होते, तर एक महिना या ठिकाणी गिधाडांचे राज्य होते. गोळीबार एवढा अमानुष होता की आजही नव्वद वर्षांपूर्वीच्या दगडावर गोळीबारच्या खुणा आढळून येतात. आजही रावळापाणी येथे रस्ता नसतानाही आप परिवार व संत रामदास महाराज व संत गुलाम महाराज यांचे अनुयायी संत चंद्रसेन महाराज व संत जितेंद्र महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दोन मार्च रोजी रावळापाणी येथे हजारो भक्तजन शहीदांना श्रद्धांजली वाहण्याकरिता गेले होते. त्या ठिकाणी आप परिवाराचे सर्व भक्तगणांनी सामूहिकरित्या हुतात्मानांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या पार्वती पाडवी, जितेंद्र पाडवी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, हिरामण महाराज, नारायण ठाकरे, भरत पवार, प्रवीण वळवी तसेच हजारो आप अनुयायी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना डॉक्टर कांतीलाल टाटिया, जितेंद्र पाडवी, हिरामण महाराज यांनी मार्गदर्शन केले.
दोन मार्च हा स्फूर्ती दिन म्हणून रावळापाणी येथे साजरा करत करण्यात येत असतो दरवर्षी. मागे आमदार साहेबांनी सुद्धा लक्षवेधीमध्ये रावळापाणीबद्दल तिथे स्मारक व्हावं आणि तिथे रस्ते व्हावे यासाठी आमदार साहेबांनी सुद्धा प्रयत्न केला होता. पण पाहिजे तेवढा असं त्या ठिकाणी लक्ष कोणी देत नाही आणि तेवढं काय रस्ते यांचे प्रॉ मोठे प्रॉब्लेम आहे तिथे. आणि म्हणून आणि एक आहे आम्हाला ती प्रेरणादायी असं एक स्थान आहे ते आमचं. आणि त्या ठिकाणी जर रस्ते आणि तिथे जर स्मारक असं झालं आणि एक विशेष या ठिकाणी जर शाळा शाळांमध्ये एक ते चौथीच्या वर्गामध्ये जर संत राम रामदास महाराज यांची जर वर्गामध्ये अभ्यासक्रमामध्ये जर ते जोडलं गेलं तर खरोखर आम्हा सर्वांना जर एक प्रेरणादायी म्हणून आणि एक इतिहास जोपासला जाईल असं आम्हाला वाटतं. म्हणून एक ते चारच्या वर्गामध्ये हा आपला आमचा जो इतिहास आहे, रावलापाणीचा जो इतिहास आहे, रामदास महाराजांचा जो इतिहास आहे तो अभ्यासक्रमामध्ये घेतला तर सर्वांना आम्हाला खूप ते एक प्रेरणादायी राहील.